गरबा आणि दांडियाबद्दल सगळ्यांनाच माहीत आहे, पण महाराष्ट्राचं स्वतःचं नवरात्री नृत्य कोणतं आहे तुम्हाला माहीत आहे का? नवरात्री म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर गरबा आणि दांडियाची रंगत येते. पण महाराष्ट्रात अजून एक सुंदर परंपरा आहे, ती म्हणजे भोंडला. हा उत्सव प्रामुख्याने ग्रामीण भागात अंगणात किंवा वाड्याच्या चौकात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील नवरात्र काळात संध्याकाळी मुली व स्त्रिया एकत्र जमतात. अंगणात रंगीबेरंगी रांगोळी काढून मध्यभागी हत्तीचं चित्र काढलं जातं, ज्याला भोंडला म्हणतात. मग सगळ्या जणी हातात हात धरून गोल करून त्या चित्राभोवती नाचायला सुरुवात करतात. भारतीय संस्कृतीत हत्ती म्हणजे समृद्धी, ऐश्वर्य, सौख्य आणि शुभकारक प्राणी मानला जातो. गणपती बाप्पाचं देखील तेच रूप मानलं जातं. त्यामुळे नवरात्रीत हत्तीचं चित्र काढून त्याभोवती नाचणं म्हणजे देवीला, समृद्धीला आणि शुभतेला आमंत्रण दिलं जातं. गोल फिरणं म्हणजे एकता, समरसता आणि जीवनचक्राचं प्रतीक मानलं जातं. हत्तीच्या चित्राभोवती गोल नाचून स्त्रिया व मुली एकत्र येऊन आनंद साजरा करतात. हळूवार चाल, टाळ्यांचा ताल आणि पारंपरिक ओव्या यांमुळे वातावरण भारून जातं. त्या गाण्यांत प्रश्नोत्तरांची मजेशीर पद्धत असते. एक प्रश्न विचारते आणि दुसरी उत्तर देते आणि सगळ्या हसत खेळत त्यात रंगून जातात. भोंडल्याची गंमत इतकी असते की प्रत्येक दिवस नवरात्रीचा खास वाटतो. नाचगाण्यानंतर शेवटी गोडधोड पदार्थांची देवाणघेवाण केली जाते. भोंडला हे फक्त एक नृत्य नाही, तर स्त्रिया व मुली एकत्र येण्याचा व संवाद साधण्याचा आणि आनंद वाटण्याचा उत्सव आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, ठाणे आणि ग्रामीण महाराष्ट्रात अजूनही अनेक ठिकाणी भोंडला उत्साहाने साजरा केला जातो. शहरी भागात जरी दांडिया किंवा गरब्याचा क्रेज असला तरीही गावोगाव अजूनही पारंपरिक खेळ हा स्त्रियांचा नवरात्रीचा अविभाज्य भाग आहे.